घर दाखवा, तिथं जाऊन संडास करतो.
<laughs> डंके की चोट पे.
मराठ्यांची ताकद मी तुम्हाला दाखवतोय. ही ओबेरॉय हॉटेल आहे तिकडे बाजूला आणि इकडे जर बघितलं तर चलो मुंबई आणि या पद्धतीचं या ठिकाणी बॅनर लागलं गेलंय आणि या ठिकाणी हा ट्रॅक्टर लावलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर ह्या हॉटेलचं रेंटवरती पार्किंग आहे आणि या पार्किंगमध्ये या ठिकाणी हा ट्रॅक्टर लावला गेलेला आहे. आणि या ठिकाणी कारण इथं ट्रॅक्टरसुद्धा अलाउड नाही आहे. आणि इथं बाजूला बघितलं हे ओबेरॉय हॉटेल आणि या बाजूला मरीन ड्राईव्ह, अर्थात हा निसर्गरम्य वातावरण आहे आणि इथे सर्व मुंबईकर रात्रीच्या वेळी फिरायला येतात. आणि इकडे जर बघितलं तर हे ट्रॅक्टर लावला गेलेला आहे. पहिल्यांदा या ठिकाणी हा ट्रॅक्टर कालपासून पार्किंगमध्ये लागला गेला आहे. ही ताकद आहे संघर्षाची आणि संघर्ष योद्धे मनोज दादा jarange पाटील. या ठिकाणी ही सुद्धा एक गाडी आहे आणि पुढे एक तुम्हाला गाडी दाखवेल.
यांची गाडी आहे, सगळी माहिती देते तुम्हाला गाडीची.
<clears throat> दादा काय सांगणार आहे, कुठून आलाय?
माजलगाव, बीड तालुका.
माजलगाव बीड.
हां,
म्हणले असतील ना हॉटेलचं पार्किंग आहे, इथं लावू शकत नाहीत.
म्हणले होते, काही अडचण आली नाही नंतर, काय म्हणले नाही.
हां,
आम्ही म्हणलं तर राहणारच आहेत म्हणलं आम्ही.
इथं राहणारच आहेत म्हणलं, कारण आम्ही शेतकरी आहेत.
हो, मुंबई आमची आहे, मुंबई आमची आहे, कोणाच्या बापाची नाही.
हां बरं, काल तर सदावर्ते म्हणलं होतं मुंबईमध्ये येऊ देणार नाही असंही बोललं होतं. काय
आम्हाला सदावर्ते घर दाखवा, तिथं जाऊन संडास करतो.
<laughs> हे ताकद आहे संघर्षाची. आणि एकीकडे बघितलं तरी उंच इमारत आहे. पूर्वी म्हटलं जायचं की आपण वरी बघितलं की टोपी खाली पडते, त्याच पद्धतीने एवढी उंच इमारत ओबेरॉय हॉटेल आणि याच बाजूला ताज हॉटेल आहेत. आणि या हॉटेलच्या पार्किंगमध्ये या गाड्या लागल्या गेलेल्या आहेत चलो मुंबईच्या. आणि मनोज दादा jarange पाटील यांचं मोठं बॅनर सुद्धा लागलं गेलेलं आहे. तुम्ही पाहताय सध्याचं अपडेट हे सध्या ओबेरॉय हॉटेलच्या बाहेरचं आहे. आणि इकडे जर बघितलं तर सर्व आईस आणि मस्ती मज्जा करण्यासाठी फॅमिली असतील किंवा कपल असतील हे सगळे या ठिकाणी मरीन ड्राईव्हवर येतात. इथे तुम्हाला मी दाखवतोय या ठिकाणी सुद्धा जर बघितलं तर भगवी टोपी आणि <clears throat> रुमाल गळ्यामध्ये घातला गेलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं इथं आयटीत बसतायत हे मराठे आहेत, कारण ही ताकद आहे एका योद्ध्याची. कारण यांना कळालंय की पाटील आहेत, पाटलांमुळे हात कोणी लावणार नाही. आणि काय सांगताय दादा, कुठून आलाय?
आम्ही आलो सादोळा, माजलगाव तालुका, जिल्हा बीड, सादोळा गावावरून आलेलो आहे.
सादोळा. काय वाटतंय आता, मस्त हवा खाताय समुद्राची इथं?
मुंबईमध्ये हवा फ्रेश भेटण्याचं ठिकाणच एवढे आहे, त्यामुळे इकडे येऊन बसलो. तिथं 5000ची मुदत दिलेली आहे, 5000 जणच फक्त आत बसू शकते तिथं.
हा
मग बाकीचे कुठं तर इथं पूर्ण मुंबई पाहायला बाहेर पडलेले आहेत बाकीचे.
बर, अच्छा. सर्व मुंबई पाहायला हे मराठे बाहेर पडलेत आणि मुंबईमध्ये कुणी अडवू शकत नाही असंही बोललं जात आहे. तर चला बघूयात आपणही मुंबई.
थोडं इकडं.
बांधवांनो, कुठून आलाय?
बीड परभणी. ओके, म्हणजे कॉमन आहे त्या ठिकाणी. काय आता काय वाटतंय, मुंबईमध्ये आलाय, मुंबईमधलं?
भारी वाटते मुंबईमध्ये.
मुंबई म्हणजे मुंबई.
जरांगे पाटलामुळे आपल्याला मुंबई बघायला भेटली आणि समुद्र बघायला भेटला.
एक एक
jarange पाटील आपल्याला म्हणले होते असं बघायला भेटन, खूप छान वाटलं.
म्हणजे असं म्हणजे काय?
दगड दगड तीन दगड.
तीन दगड, तीन दगड ते बसता येत नाही, ते बसता येत नाही ते तीन दगड. ते पाटील म्हणले नव्हते का तुम्हाला, ते कधी बघितले नसते आणि तुम्ही ते तीन दगड ते कसं बसायचं ते बी कळत नाही आता आम्हाला, ते कसं बसावं आणि कसं बघावं.
हा हा, म्हणजे बसायला इथं आला होता.
हा, आणि आम्ही पहिल्यांदाच बघितलं ते.
आणि जरांगे पाटलामुळे आम्हाला मुंबई बघण्यात आली.
बरं, मुंबई बघितली आणि इथं काय वाटतं आता? चला चला येतो. ओके, चला बांधवांनो.
एक मराठा.
पण
अरे ते नाही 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 नाही, उद्या नाही येते. चला.
दादा कुठून आलाय या ठिकाणी? काय काय घेऊन आलाय आता सध्या? बेसन. धन्यवाद तुमचे. म्हणजे काय मिळ नाही, जाऊ द्या, काय टाकू आपण.